पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
बालिकेच्या अत्याचार प्रकरणी नराधमाला फाशी द्या, खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवा, मिरजेतील सर्वपक्षीय मूकमोर्चात मागणी. सविस्तर वृत्त. जत तालुक्यातील करजगी येथील एका चार वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्दयरित्या खून केल्याच्या निषेधार्थ मिरज शहरात सर्वपक्षीय संघटना व नागरिकांनी मूक निषेध मोर्चा काढला. या दुर्दैवी घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत या गुन्ह्यातील आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी यावेळी मोर्चातील लोकांनी केली. मिरज येथील हजरत खाजा शमना मीरासाहेब दर्ग्यापासून मूक निषेध मोर्चास दुपारी सुरुवात झाली. महाराणा प्रताप चौकात हा निषेध मोर्चा आल्यानंतर सहभागी झालेल्या लोकांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी लोकांनी we want justice, आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. या मूक निषेध मोर्चामध्ये मैनुद्दीन बागवान, अयाज नायकवडी, वसीम रोहिले, शकील गोदड, वहिदा नायकवडी, टाकळी सरपंच हिना नदाफ, सदस्य मनोज नांद्रेकर, चंद्रकांत मैगुरे, रुक्मिणी आंबिगेर, शाकिरा जमादार, अभिजित हारगे, संगीता हारगे, गजानन मोरे, जैलाब शेख आदीसह विविध पक्षाचे संघटनांचे कार्यकर्ते, सर्वपक्षीय सर्वधर्मीय नागरिक व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. दुर्दैवी घटनेचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला पंधरा दिवसात फाशीची शिक्षा द्या अशी मागणीही यावेळी मोर्चात करण्यात आली. सदर मागणीचे निवेदन पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांना देण्यात आले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Jat तालुक्यातील करजगी गावात नराधमाने चार वर्षाच्या चिमुरडीला आपलं शिकार बनवलेलं आहे. माणुसकीला काळीमा फासणार, कधीही अशा चकुलीवर प्रसंग येऊ नये अशा घटना वारंवार आमच्या महाराष्ट्र राज्यात घडत चाललेल्या आहेत. आणि आज इथं मोठ्या संख्येने आम्ही मूक निषेध मोर्चा काढलेला आहे. तर किती दिवस आम्ही असाच निषेध मोर्चा काढायचा, किती दिवस आमच्या चिमुकल्या बळी पडायच्या ह्याचा विचार आता सतावू लागला आहे. वास्तविक अशा नराधमाला, गुन्हेगाराला कडक शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जरी होत असली तरी या मागणीला आम्ही सर्वसामान्य जनता मान्य करत नाहीये. पुरावा समोर आहे, आरोपी मान्य करतोय, तर परत त्याची चौकशी का करण्यात यावी असा प्रश्न पडू लागलाय. तर अशा आरोपीला त्याची भर चौकात धिंड काढून ज्या ठिकाणी त्या आरोपीनं असं कृत्य केलेलं आहे त्या ठिकाणीच त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
काल करजगी येथे त्या नराधमाने जे काय कृत्य केलं हे शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध करतो. पण भारत सरकारला आणि महाराष्ट्र शासनाला मी एक सांगू शकतो की फास्ट ट्रॅक चालवून पंधरा दिवसात जे काय आहे त्या आरोपीला फाशी द्यावी ह्या आमची मागणी आहे. तर अशा पद्धतीनं कायदा भारतामध्ये यायला पाहिजे ही आमची शिवसेनेच्या वतीने मागणी आहे. आणि ह्या नराधमाला आजच्या आज जे काही इन्व्हेस्टिगेशन होऊन उद्याच्याला फाशी द्यावी ही माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या घटनेचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो. आज मिरजेमध्ये सर्व पक्षीय, सर्व धर्मीय मूक मोर्चा असा काढलेला आहे. तर मी एवढेच मागणी करते की त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे व फास्टट्रॅकद्वारे तो खटला चालून त्याला फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हावी. आमच्या राज्य महिला आयोगाच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर त्यांना देखील आम्ही याची दखल गांभीर्याने घ्यायला सांगितले आहे. त्यांनी देखील त्याची दखल घेतलेली आहे. तर या.